राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे 29ला जुन्या पेन्शन योजनेसाठी बेमुदत संप. श्री भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय येथे वर्ग 3-4 कर्मचारी संघटनेच्या वतीने निदर्शने. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून राज्य सरकारी कर्मचारी हे जुन्या पेन्शन योजनेसाठी आंदोलना, बेमुदत संप, निदर्शने, निवेदनं अशा प्रक्रिया राबवित आहेत. अनेक वेळा आंदोलनं झाली, बेमुदत संप पुकारण्यात आला, परंतु शासनाने याबाबत कोणत्याही प्रकारची दखल घेतली नसून शासनाने मागील बेमुदत संपात सदर जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आदेश काढू असे आश्वासन दिल्यानंतर सदर संप थांबविण्यात आला होता. परंतु तसे अध्यादेश निघालेले नसल्याने अध्यादेश काढण्यात यावे यासाठी सदर 29 ऑगस्टपासून राज्य सरकारी कर्मचारी हे बेमुदत संपावर जाणार असून त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी श्री भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयीन वर्ग 3-4 कर्मचारी संघटनेच्या वतीने आज जिल्हा रुग्णालय श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय आवारात निदर्शने करण्यात आली. जुनी पेन्शनसह विविध मागण्यांसंदर्भात या ठिकाणी निदर्शने करून अधिष्ठाता यांना निवेदन देण्यात आले. सदर यावेळेस राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक चौधरी, मार्गदर्शक SU Tayde, राज्य सहसचिव वर्ग ड वाल्मिक चव्हाण, सचिव RM Patil, त्याचबरोबर श्री भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयीन वर्ग 3-4 कर्मचारी संघटनेचे पाटील, दीपक रासने, पंकज अहिरराव, सोनल काजलगी, भागवत ठाकरे, राजू गावित आदी सर्वच संघटनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर येथील कर्मचारी या निदर्शने करतेवेळी सहभागी झाले होते.
राज्य सरकारी कर्मचारी हमारी ताकद, हमारी ताकद, हमारी मांगे, हमारी मांगे, वरना खुर्ची, वरना खुर्ची. पेन्शन आमच्या, पेन्शन आमच्या, नाही कुणाच्या, नाही कुणाच्या. हम सब, हम सब. राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा, श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयीन कर्मचारी संघटनेचा, रुग्णालयीन कर्मचारी संघटनेचा, नर्सेस फेडरेशन कर्मचारी संघटनेचा. हम सब, हम सब. राज्यातील 17 लाख कर्मचारी 29 तारखेला बेमुदत संपावर उतरणार. तर त्या दिवशी 29 तारखेला आपण कुठल्याही आपण रितसर नोटीस तुम्हाला देत आहोत. त्यामुळे कोणी काही घाबरायची गरज नाही, कोणाला कोणतीही अडचण येणार नाही. इथं आपले प्रतिनिधी उभे आहेत, नर्सेस फेडरेशनलाही काय हरकत नाही. प्रत्येकाने 29 तारखेला कल्याण भवनला यावं एवढीच फक्त अपेक्षा मी आपल्याकडनं व्यक्त करतो. आणि बाकी काही अधिक माहिती असेल तर त्या चांगला.
सरकारला आमच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्या असं मी त्यांना आपल्या पक्षात सगळ्यांतर्फे मी त्यांना विनंती करत आहोत. अत्यंत जबाबदार पदाधिकारी आहेत, मुख्यमंत्र्यांपर्यंत जाण्याची धाडस त्यांच्यामध्ये आहे, ते आपल्या मागण्या तिथपर्यंत पोहोचेल अशी मी आशा करतो. मंजूर केलेले आहेत, परंतु ते कार्यालयीन टिप्पणीपर्यंत झालेले आहेत, त्याचा प्रत्यक्षात शासन आदेश निघालेला नाही. त्याच्यामुळे शासन आदेश याच काळात त्यांच्या काळात निघावा यासाठी आपण त्यांना बेमुदत संघ.
महाराष्ट्र सरकारने आमचं दोन वेळा आंदोलन झालं 23-24ला, त्यावेळेला विधानसभेमध्ये घोषित केलं की मार्चमध्ये म्हणजे या बजेटमध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तरतूद करून आम्ही GR काढतो. आज तगायत तो GR तर काढलाच नाही, उलट गणती सुरू करी आणि त्यामुळे आज आमचं इलेक्शन, आपलं इलेक्शन, महाराष्ट्राचं इलेक्शन लागणार होतं, ते लागलं नाही, ते परत डिसेंबरपर्यंत घातलेलं आहे आणि 20 ऑक्टोबरपर्यंत आपल्या राज्यामध्ये आचारसंहिता लागणार होती. आम्ही घाईगर्दीत सगळे कर्मचारी एकत्र होऊन संपूर्ण आमची समन्वय समिती, राज्य सरकारी कर्मचारी संघटना, निम सरकारी कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद महासंघ, शिक्षक, शिक्षकेतर या सर्व समन्वय समितीचा, प्राथमिक शिक्षक समिती या सर्व शिक्षक आमच्या समन्वय समितीचा निर्णय झाला आणि जोपर्यंत सरकार आपल्याला हे देत नाही, म्हणजे GR काढत नाही, तोपर्यंत आंदोलन मागे घ्यायचं नाही. या एकमुखी निर्णयावरती संपूर्ण महाराष्ट्राचे कर्मचारी, 17 लाख कर्मचारी ठामपणे उभे आहेत आणि जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत आम्ही कामावरती जाणार नाही. हे दगडावरची रेष आहे, हा आमचा त्यांना इशारा आहे.
ओके.